संच मान्यतेचा प्रश्न असेल आणि बाकी प्रश्न या निमित्ताने ज्यावेळेस एवढे शिक्षक एकत्र येतात तेव्हा बाकीच्याही सगळ्या प्रश्नांची चर्चा इथे निश्चित झालेली आहे. या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये मी व्यक्तिशः अत्यंत गंभीर आहे आणि आपल्यास आश्वासित करतो की सोमवारी चालू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी आम्ही हा प्रश्न राज्य शासनाचं लक्ष वेधण्याचं काम या प्रश्नाकडे करू. टीईटीच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जरी 100% राज्य शासनाच्या हातामध्ये सगळे विषय नसले तरी राज्य शासनाने आपली भूमिका सुप्रीम कोर्टामध्ये मांडली पाहिजे असं आमचं ठाम मत आहे आणि त्या दृष्टीने एक याचिका आपण राज्य शासनाला देखील दाखल करण्यासाठी भाग पाडू असं देखील मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. संच मान्यतेच्या बाबतीमध्ये देखील जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले ते सगळ्या संघटनांचे निवेदन माझ्याकडे वेळोवेळी आलेले आहेत आणि त्या निवेदनांवर लवकरच शिक्षण आयुक्त असेल, शिक्षण संचालक असेल आणि शिक्षण सचिव असेल यांच्या उपस्थितीमध्ये आपण एक बैठक त्या ठिकाणी सगळ्या संघटनांच्या प्रतिनिधींची लावून त्याची देखील चर्चा आपण करू, हे देखील मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. खरं आहे की हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि जिल्हा प्रशासनाला, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला देखील मी व्यक्तिशः भास्कर पाटलांना आता फोन लावला होता, त्यांचा फोन लागला नाही, परंतु सीओ साहेबांशी पण बोलेल आणि राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन चाललेलं आहे. त्यामुळे राज्य शासनाने याचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे, कारण विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडून शिक्षक ज्यावेळेस या ठिकाणी येतात तर त्याचं गांभीर्य हे काय शिक्षक काय खुशी खुशी इथं आलेले असं काही मानण्याचं काही कारण नाही. प्रत्येक जण छातीवर दगड ठेवून या ठिकाणी शाळा बंद करून या ठिकाणी आलेला आहे. एक दिवसाचं वेतन रोखले गुरुजी हे महत्वाचं नाहीये, महत्वाचं आहे का एक दिवसाचं शैक्षणिक नुकसान होतंय हे तुम्हाला माहित असताना देखील तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. ते भरून काढण्याची जबाबदारी तुम्ही घेणार, तो भाग नाहीये, तो मुद्दा नाहीये.